नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी आता लवकरच आपल्याला निरोप घेताना बघावयास मिळते आणि आता शेवटचे काही भाग शिल्लक राहिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण आपल्या चॅनलवर लग्नानंतर होईलच प्रेम ही सिरियल बघू शकता. त्यामध्ये आता लग्नानंतर कसे प्रेम होते आणि काय काय होतं हे बघण्यासाठी आणि सगळ्यात अगोदर या सिरियलचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता लग्नाची बेडी या मालिकेच्या 12 नोव्हेंबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता तो गोरीला रत्नपारख्यांच्या घरी येऊन डान्स करत असतो. इकडे आता दोन गाणे झाल्यानंतर विनू आणि सावी सिंधूकडे येतात आणि सिंधूला म्हणतात की आई, अगं तू पण आमच्यासोबत डान्स कर ना. तेव्हा सिंधू म्हणते की नाही नको, पण विनू आणि सावी खूप आग्रह करत असतात. विनू म्हणतो की नाही आई, तुला आमच्यासोबत डान्स करावंच लागेल. तेव्हा सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. तर सिंधू विचार करते की आता यामध्ये आणखी काही वेळ या माणसाला मी या गाण्यामध्ये अडकवू शकते आणि लगेच सिंधू ही डान्स करायला तयार होते. तेव्हा आता सिंधू म्युझिक लावून विनू, सावी, मधू आणि त्या गोरीला सोबत डान्स करू लागते. विनू आणि सावी खूप खुश असतात. इकडे आता सिंधू ही त्या गोरीला सोबत डान्स करत असताना तो गोरीला सुद्धा डान्स करण्यामध्ये मग्न असतो. तेवढ्या सिंधू त्या गोरीलाच्या पाठीमागे केसामध्ये गन त्याने लपवली असल्याचे बघते. तेव्हा सिंधू बारकाईने ते बघता सिंधू म्हणते की ही तर गन आहे आणि हा माणूस कोण आहे. त्यांच्याकडे बघत काकू म्हणते की राजश्री, आज किती वर्षांनी घरामध्ये एवढं गोड गोड हसतायत सगळे. राजश्री म्हणते खरंय वहिनी तुमचं, आज किती वर्ष आपल्या घरामध्ये असे दुःखद दिवस होते आणि आता आपल्या या घराला कुणाची दृष्ट लागायला नको वहिनी, असे आता राजश्री काकूला बोलते. काकू म्हणते की राजश्री, तू काही काळजी करू नको, अगं दुःख नेहमी सुखाची सावली घेऊन येतं. रेश्मा म्हणते की रुक्मिणी काकू म्हणतात ना तसं आता आपल्यावरती कोणतं जरी संकट आलं ना तरी आपण परतवून लावू ते. रेश्माचा तो विश्वास बघून काकू म्हणते की वा रेश्मा. हसतच काकू म्हणते की रेश्मा, आज माझ्याकडून तुला एक मोठं बक्षीस बरं का. तर रेश्मा सुद्धा खुश होते आणि सगळेजण आता विनू, सावी, गोरीला आणि सिंधूचा तो डान्स बघू लागतात. इकडे आता सिंधूच्या मनात संशय आलेला असतो आणि पटकन सिंधू पुन्हा काकू आणि राजश्रीकडे येते. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू, अगं राघवच्या मनात असे कपडे घालण्याची कल्पना आली तरी कशी? सिंधू म्हणते की माहीत नाही. तेव्हा राजश्री म्हणते की मुलांसाठी खूप छान सरप्राईज आहे बरं का राघवचं हे सिंधू. सिंधू आता नाटक करत हसू लागते. इकडे आता ते सगळेजण डान्स करून खूप थकलेले असतात आणि विनू सावी सोफ्यावर बसतात, तर तो गोरीला सुद्धा त्यांच्या शेजारी बसतो. विनू म्हणतो की सावी, अगं डान्स करून आता खूप बोर झालंय, आता आपण दुसरा गेम खेळूयात का? सावी म्हणते की आता कुठला दुसरा गेम?
इकडे आता कोणता गेम खेळायचा असे सगळेजण विचार करत असतात. सिंधू आता सगळ्यांकडे बघत म्हणते की आपण हायरसी गेम खेळू. तर सगळेजण आता हात वर करून आता तो गेम खेळण्यासाठी तयार होतात. सगळेजण म्हणतात चालेल, पण राज्य कुणावर असणार आहे असे म्हणतात. विनू म्हणतो माझ्यावर, सावी म्हणते माझ्यावर, तर आता मधूसुद्धा म्हणते माझ्यावर. तिघेही आता भांडू लागतात. तेव्हा सिंधू म्हणते की भांडू नका, आपण त्यासाठी पुन्हा एक सरप्राईज देऊ. आणि सगळेजण पुन्हा एकावर एक असे एकमेकांचा हात ठेवतात आणि हात उलटे करतात. तेव्हा आता सावीवरती राज्य आलेले असते आणि आता सावी मधूला जीप दाखवत म्हणते की माझ्यावरती आलंच राज्य. त्यानंतर आता वेणू सावीला म्हणतो की सावी चल आता डोळे मीट आणि 100पर्यंत म्हणायचं, डोळे उघडायचे नाही आणि चिटिंग करायचं नाही बरं का. आणि आता 1 2 3 4 असे म्हणत सावी डोळे मिटून आता आता ते 1 ते 100पर्यंत मोजू लागते. इकडे आता सगळेजण लपू लागतात. सिंधू म्हणते की विनू लप लप, इकडे लप, गोरीला मधू सगळेजण आता लपवत असतात. त्यानंतर आता सिंधू गोरीला समोर येतात. इकडे बाकीचे सगळेजण लपायला गेलेले असतात. सिंधू म्हणते की आवो तुमच्यासाठी हे घर नवीन आहे ना, तेव्हा तुम्हाला माहिती नसेल, इकडे या, कुठे लपायचं मी तुम्हाला सांगते. गोरीला मान हलवतो. तेव्हा आता सिंधू गोरीलाला घेऊन बेडरूममध्ये येते आणि म्हणते की या या इकडे लपा. तर गोरीला बेडरूममध्ये येतो आणि कॉटवर बसतो आणि सिंधू पटकन आता बेडरूमचा दरवाजा लॉक करून घेते. आणि आता सावीने 100पर्यंत मोजतात. सावी म्हणते की रेडी, आणि जर कुणी घराच्या बाहेर गेलं तर आऊट बर का. इकडे आता त्या गोरीलाला बेडरूममध्ये लॉक करून सिंधू ही पटकन बाहेर येते आणि सावी आई काकू सगळ्यांना बोलावते. पटकन आता सगळेजण येतात. सिंधू म्हणते की आई तुम्ही मुलांना घेऊन बाहेर जा. सिंधू म्हणते की सगुणा तू सुद्धा यांच्यासोबत बाहेर जा. तर सगुणा म्हणते बरं. इकडे आता सिंधू म्हणते की आई तुम्ही चला बरं बाहेर जा लवकर. तेव्हा राजश्री म्हणते की सिंधू अगं राघव कुठे आणि तू? तर सिंधू म्हणते की आई मी येईल पाठीमागून आणि मी तुम्हाला नंतर सगळं सांगते. काकू आणि राजश्री म्हणतात की नाही नाही सिंधू, तुम्ही दोघंसुद्धा आमच्याबरोबर यायला हवेत. सिंधू म्हणते की असं काय करता आई, आता आपल्याकडे वाद घालण्यासाठी वेळ नाही आहे आणि तुम्ही माझं ऐका प्लीज, तुम्ही बाहेर जा. आणि आता फोनचा नंबर डायल करत सिंधू म्हणते की मी तुम्हाला सगळं नंतर सांगेन ना. आणि सिंधूने आता फोन लावलेला असतो. आणि आता सिंधू ही पटकन राघवला फोन करते आणि म्हणते की हो आत्ता मी त्याला आपल्या रूममध्ये लॉक केलं. आणि सिंधू फोन ठेवते तर ते बोलणे ऐकताच राजश्री म्हणते की कुणाला लॉक केलं सिंधू? राजश्री म्हणते बोल ना सिंधू, कुणाला खोलीमध्ये बंद केलंय? राजश्रीकडे बघत सिंधू म्हणते की आई मी तुम्हाला नंतर सगळं सांगेल पण आत्ता नाही, आत्ता प्लीज तुम्ही सगळ्यांना घेऊन बाहेर जा. तेव्हा आता सिंधूला ऋतुजा आणि रेश्माची आठवण येत. सिंधू म्हणते की ऋतुजा आणि रेश्मा कुठे आहेत? तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की त्या दोघी त्यांच्या खोलीत लपायला गेल्या. तर सिंधूवर बघते. इकडे आता ऋतुजा आणि रेश्मा लपण्यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात.
आणि आता बेडरूममध्ये येताच ऋतुजा म्हणते की एक काम कर रेश्मा, मी बेड खाली लपते, तू कपाटात लप. रेश्मा म्हणते की आई, मी कॉट खाली लपते, तुम्ही कपाटात लपा, इथे तुम्हाला त्रास होईल ना. इकडे आता आडगळीच्या खोलीत ते दोन प्लंबर आणि इलेक्ट्रिशियन त्यांच्या बॅगमधून सगळ्या वायर आणि बॉम्ब काढतात आणि तो बॉम्ब आता व्यवस्थित लावून ठेवण्यासाठी सगळ्या त्या वायरचं कनेक्शन ते दोघे तिथे करत असतात. आणि तेवढ्यात आता बॉम्बच्या वायरी लावत असताना त्या इलेक्ट्रिशियनवाल्याकडून ती पक्कड खाली पडते आणि त्याचा आवाज आता रेश्मा आणि ऋतुजाच्या कानावर पडतो. ऋतुजा म्हणते की कसला आवाज आलाय? रेश्मा म्हणते की काय ना, हे पेस्ट कंट्रोलवाले काही ना काही गडबड करतच असतात. ऋतुजा म्हणते की नाही ग रेश्मा, मांजर असेल मांजर. तर मांजरीचं नाव ऐकून आता रेश्मा घाबरते. रेश्मा म्हणते की अगं मांजर असेल, घाबरू नको, मी आहे ना, चल बरं. असे म्हणत आता ऋतुजा आणि रेश्मा त्या आडगळीच्या खोलीच्या दरवाजाकडे जाऊ लागतात. इकडे त्या प्लंबरवाल्याकडून ती पक्कड आता दरवाजातच पडलेली असते आणि दोघेही आता त्या पक्कडकडे बघतात. तर आता तो दुसरा प्लंबरवाला म्हणतो की काय रे? तर लगेच तेवढ्यात दरवाजापाशी ऋतुजा आणि रेश्माची सावली आता त्या दोघांना दिसते आणि आता ते दोघे जण घाबरलेले असतात. आणि आता ऋतुजा आणि रेश्मा दरवाजा उघडून आतमध्ये येतात आणि आतमध्ये येताच त्या बॉम्बचे सगळे जाळे आणि ते वायरी सगळं टेबलवर असल्याचे बघताच रेश्मा आणि ऋतुजा जाम घाबरलेले असतात. आणि तेवढ्यात आता दोघीही रडू लागतात. ते दोन गुंड टेररिस्ट आता मोठमोठ्या बंदुका घेऊन ऋतुजा आणि रेश्मासमोर आलेले असतात आणि दोघेही आता ऋतुजा रेश्माला दम भरत म्हणतात की अजिबात आवाज करायचा नाही, नाही तर एकीला गोळी घालील आणि गुपचूप इथे थांबायचंय. असे म्हणत दोघांनीही आता ऋतुजा आणि रेश्मावरती बंदूक रोखून धरलेली असते. इकडे आता काकू सिंधूला म्हणते की अगं सिंधू, नेमकं काय झालं ते सांगशील का आता? सिंधू म्हणते की काकू, मी तुम्हाला नंतर सगळं काही सांगते, पण आता तुम्ही मुलांना घेऊन लवकर बाहेर जा. राजेश्री म्हणते की नाही सिंधू, काय झालं ते तू अगोदर सांग आणि राघवला सुद्धा तू अगोदर बाहेर काढ. तेव्हा आता सिंधू म्हणते की आई, तो वेषांतर करून आलेला माणूस राघव नाहीये. ते ऐकताच काकू आणि राजेश्रीला मोठा धक्का बसतो. तर इकडे सगुण आणि सिंधूचे बोलणे ऐकलेले असते आणि आता सगुणा सुद्धा कावरी बावरी होत डचकते. काकू म्हणते की सिंधू, मग तो माणूस कोण आहे? तेव्हा सिंधू म्हणते की तो माणूस कोण आहे हे मला माहीत नाही, पण त्याच्याकडे गन आहे. तेव्हा आता काकू आणि राजश्रीला मोठा धक्का बसतो आणि सिंधूचे बोलणे ऐकताच आता सगुणाला सगळं काही समजलेलं असतं. आणि आता सगुणाने ते ओळखताच सगुणा विचार करत म्हणते की नाही नाही, आता हे त्याला कळायलाच हवं आणि मला त्याला सावध करायलाच हवं. सिंधू म्हणते की आई, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं मुलांना घेऊन तुम्ही बाहेर जा. काकू म्हणते की अगं पण ऋतुजा आणि रेश्मा आतमध्ये गेल्यात. काकू म्हणते की त्या आतमध्ये गेल्यात, त्यांचं काय करायचं आता? तर सिंधू म्हणते की त्यांचं मी बघते, मी त्यांना बाहेर घेऊन येईल, तुम्ही जा. तर काकू म्हणते ठीक आहे. आणि तेवढ्यात आता विनू हा सिंधूला मिठी मारतो. तेव्हा विनू आपल्या मिठीत आल्याचे बघून सिंधूला आता पाठीमागे कशी टेररिस्ट आले होते आणि त्यावेळेस आपल्या घरच्यांना कसं त्यांनी वेठीस धरलं होतं आणि त्यावेळेस वेणूने कशी राजश्रीला मिठी मारली होती हे आता सिंधूला आठवतं. आणि त्यावेळेस आता वेणू कसा घाबरला होता आणि ती गन माझ्याकडे द्या नाहीतर मी तुम्हाला गोळी घालेल असे आता तो टेररिस्ट राजश्रीला सांगत असतो. राजश्री म्हणते की माझ्याकडे गन नाही आहे, हे आता सगळं सिंधूला आठवत असतं. आणि त्यावेळेस आता बांधलेली सावी कशी त्या गुंडाला आता जोराने ढकलते हे देखील आता सिंधू समोर आलेलं असतं. आणि सावीने त्या गुंडाला ढकलताच तो गुंड कसा सावीकडे बघत असतो आणि त्या गुंडाला राग येऊन तो गुंड सावीच्या डोक्यावर बंदूक धरत म्हणतो की कागं बारके, मला धक्का मारतेस का? ते सगळं आठवून आता विनू सिंधूला घट्ट मिठी मारत म्हणतो की आई तू जाऊ नकोस ना, त्याने जर तुला काही केलं तर. सिंधू म्हणते की don't worry Vinu, तो मला काहीच करणार नाही, तू काही काळजी करू नकोस. सिंधू म्हणते की आता तुम्ही जा बरं. तर सावी म्हणते की आई मी इथेच तुझ्यासोबत थांबते, म्हणजे मला तुला हेल्प करता येईल. सिंधू म्हणते की सावी तू विनूची काळजी घे आणि या सगळ्यांची काळजी घे, विनूला घेऊन तू बाहेर जा. तेव्हा आता सावी म्हणते ठीक आहे आई. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू आम्ही सगळेजण तुला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा आता सिंधू राजश्रीला समजावते आणि म्हणते की आई तुम्ही माझी काळजी करू नका, अहो त्या माणसाला मी आतमध्ये कोंडून ठेवलंय, तो आता काहीच करणार नाही. सिंधू म्हणते की आता काहीही करून सगळ्यांनी घराबाहेर जाणं महत्त्वाचं आहे, मी ऋतुजा आणि रेश्माला घेऊन जाते, तोपर्यंत तुम्ही बाहेर जा. सिंधू म्हणते की सगुणा तू यांना घेऊन बाहेर जा बरं का. तर सगुणा म्हणते की हो मॅडम. आणि पटकन सगुणा आता दरवाजाजवळ जाते आणि दरवाजाला लावलेली असलेली साखळी आणि ते कुलूप आता सगुणा उघडते आणि दरवाजा उघडण्याऐवजी आता साखळीने तो दरवाजा सगुणाने लॉक केलेला असतो. आणि त्याच वेळेस आता विनू, सावी, काकू, राजश्री सगळेजण आता बाहेर जाऊ लागतात आणि दरवाजापाशी येताच काकू ही सगुणाकडे बघते आणि सगुणाला म्हणते की अगं सगुणा तू काय करतेस? काकू म्हणते की अगं तू दरवाजा का लॉक करतेस? सिंधूने आपल्या सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं ना. तर सगुणा काही ऐकत नसते आणि लॉकच लावत असते. तेवढ्यात सिंधू पाठीमागून तिथे येत म्हणते की अगं सगुणा दरवाजा कशाला लॉक करतेस, दरवाजा उघड ना. सिंधू पुढे येत म्हणते की दरवाजा काय लॉक करतेस, बाजूला हो. तर तेवढ्यात ती सगुणा आता दरवाजा लॉक करून सिंधूला ढकलते आणि आता सगुणाने तिच्याजवळची बंदूक काढलेली असते आणि ती गन आता सगळ्यांकडे रोखून धरत आता सगुणा ही रागाने त्यांच्याकडे बघू लागते. तेव्हा सगुणाचे ते काम बघून आणि सगुणाने गन रोखून धरलेली बघून भयानक धक्का आता सगळ्या रत्नाबारक्यांना बसलेला असतो. सगळेजण अवाक होऊन सगुणाकडे बघत असतात आणि सगुणासुद्धा यामध्ये सहभागी असल्याचे सत्य सिंधूसोबत सगळ्यांसमोर आलेले असते. एकटक नजरेने घाबरतच सगळेजण आता सगुणाकडे बघत असतात. सगुणाने आता ती पिस्तूल सगळ्यांवरती रोखून धरलेली असते आणि हातवारे करत सगुणा आता तोंडावर बोट ठेवून म्हणते की काय ग, किती बडबड करतेस, आता एक जरी शब्द तोंडातून बाहेर काढला ना तर लगेच तुमच्या सगळ्यांचा गेम ओव्हर करील मी, कळलं का तुम्हाला? आणि त्या गनकडे बघत सिंधू म्हणते की ही गन तुझी आहे का? तर सगुणा आता हसू लागते. बेडरूममध्ये जेव्हा ती गन मधूला सापडली होती तेव्हा सिंधूने मधूला विचारले होते की मधू, ही गन तुला कुठे मिळाली, मला नीट विचार करून सांग बरं. मधू विचार करत म्हणते की ही गन ना त्या पलीकडे एक डर्टी रूम ची खोली आहे ना, तिकडेच मला मिळाली ती. तेव्हा आता सिंधू म्हणते की स्टोर रूम. सिंधू म्हणते की त्या स्टोर रूममध्ये ही गन ठेवली होती का? तर मधू म्हणते हो, मला तिथेच सापडली. तेव्हा आता विचार करत सिंधू म्हणते की स्टोर रूममध्ये कशाला गेली होती मधू तू? तेव्हा मधू म्हणते की ती सावीची बच्ची आहे ना, मला म्हणत होती की तुझ्याकडे टॉईज नाहीये आणि मग मला टॉय शोधायचा होता म्हणून मी त्या रूममध्ये गेले होते आणि तिथेच मला ही गन सापडली. मस्त आहे ना सिंधू, असे हसतच मधू आता सिंधूला बोलते. तेव्हा लगेचच मधू आता ती गन आपल्याकडे घेऊ लागते. तर सिंधूने ती गन पुन्हा मागे घेतलेली असते आणि ती गन मागे करता सिंधू विचार करते की पण स्टोर रूममध्ये ही गन कशी आली असेल आणि कोणी ठेवली असेल. सिंधू असे तोंडाने पुटपुटत इकडे तिकडे विचार करू लागते. तर तेवढ्या सगुणा ते रूम झाडण्यासाठी तिथे आलेली असते आणि मधूने आता सगुणाकडे बोट करत म्हटलेले असते की हिने ठेवली तिथे ती. तेव्हा आता घाबरतच सगुणा पुढे येत म्हणते की ओ बाई, ही गन माझी नाहीये, ही बाई आता काही बी बोलायला लागली. सिंधू म्हणते की सगुणा, मधू म्हणते की ही खोटं बोलती, मी बघितलं होतं हिला गन ठेवताना, लायर कुठली. तर आता सगुणा रडण्याचं नाटक करू लागते आणि म्हणते की नाही बी बाई, मी कशाला गन वगैरे ठेवू. सगुणा म्हणते की खरंच ती बंदूक माझी नाही, हातावरती पोट असलेली आम्ही माणसं आहोत. आणि ते सगळं आठवताच मोठे डोळे करत सिंधू म्हणते की म्हणजे मधू जे बोलत होती ते अगदी बरोबर होतं आणि सगुणा ही गन तुझीच होती. तेव्हा आता सगुणा आता हसू लागते. ते ऐकून आता सगुणा म्हणते की म्हणजे मग तुला काय वाटलं, तुझ्या घरामध्ये मी काय काम करायला आली का, चल हट, असे आता सगुणा सगळ्यांना बोलते. सगुणा म्हणते की माझ्या समोर जास्त शहाणपणा नाही बरं का, नाहीतर इथेच तुझा सुद्धा गेम करेन. आणि आता तेवढ्यात आता सिंधू ही सगुणाने रोखून धरलेली गन आता घेण्यासाठी समोर येते आणि सगुणाच्या हातातून ती गन हिसकावू लागते. तेव्हा पटकन आता सगुणा ही सावीला आपल्या ताब्यात घेते आणि सावीच्या डोक्याला गन लावत म्हणते की मागं व्हायचं बरं का, नाहीतर हिच्याच डोक्यात गोळी घालीन. तेव्हा आता सगळेजण घाबरतात, सिंधू मागे सरकते. सगुणा म्हणते की मागं व्हायचं कळलं का? आणि सगळेजण आता एक एक पावलं मागे जाऊ लागतात. तर आता सावीला बंदी बनवून.
ती सगुणा आता पुढे पुढे येऊ लागते. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये राघव हा इन्स्पेक्टरला कॉल करतो आणि म्हणतो की इन्स्पेक्टर जाधव, काहीतरी गडबड आहे, अहो त्या माणसाला मी पाठवलेलं नाही आहे. आणि तेवढ्यात आता राघव फोनवर बोलत असताना DIG sir तिथे येतात. DIG sir तिथे येताच आता राघवला धक्का बसतो. राघव म्हणतो की सर तुम्ही इथे? DIG sir म्हणतात की राघव, आत्ताच मला माझ्या सूत्राकडून माहिती कळाली आणि म्हणून मी लगेच इथे आलो. राघव सदा लॉकअपमधून पळाला ते ऐकून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. DIG sir म्हणतात की अजून मला माझ्या सूत्राकडून अशी माहिती मिळाली की सदा ज्या ठिकाणी राहत होता ना तिथे जळलेल्या अवस्थेत काही फोटो मिळाले आणि त्यातले काही फोटो आम्हाला चांगले कुणाचे आहेत आणि ते सगळं काय आहे हे समजलं. राघव म्हणतो की वेल डन. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DIG sir म्हणतात की त्यातले काही फोटो तुझ्या फॅमिली मेंबरचे आहे. ते ऐकताच राघवला मोठा धक्का बसलेला असतो. DIG sir म्हणतात की राघव, तुझ्या घरच्यांना धोका आहे, तेव्हा तू तुझ्या घरच्या सगळ्यांना सावध राहायला सांग आणि स्पेशली सिंधूला सुद्धा सांग. राघव म्हणतो की मी लगेच तिला फोन करून सांगतो. तर DIG sir म्हणतात की don't worry Raghav, आपण तुझ्या फॅमिलीला पोलीस प्रोटेक्शन देऊयात. तेव्हा राघव आता DIG सरांकडे बघतो आणि आता इकडे सगळ्यांना बंदी बनवून आता त्या सगुणाने सगळ्यांना हॉलमध्ये आणलेले असते आणि मोठ्याने ओरडत सगुणा म्हणते की ए बस खाली, जास्त शानपट्टी करू नको, नाही तर इथेच तुला गोळी घालील, असे म्हणत सगुणा आता त्या सगळ्यांना खाली बसवते. तेवढ्यात वरून ते दोन टेररिस्ट ऋतुजा आणि रेश्माला बंदुका लावून तिथे घेऊन येतात आणि सगळ्यांना आता खाली बसवतात. इकडे आता राघवने सिंधूला फोन लावलेला असतो. त्याच वेळेस गुपचूप सिंधू आता आपला मोबाईल घेते आणि मोबाईल कानाला लावते. तर आता सिंधू हळूच राघवला म्हणते की राघव तुम्ही लवकर घरी या. तर इकडे राघव म्हणतो की सिंधू हो मी घरी येणारच आहे, पण तू ऐकून घे. तेवढ्यात आता सिंधू फोनवर बोलत असल्याची सगुणा बघते आणि मोठ्याने म्हणते की ए फोन इकडे दे. तेव्हा आता लगेचच राघवला त्या फोनमध्ये त्या सगुणाचा आवाज ऐकू जातो. तेव्हा आता सिंधू म्हणते की फोन देते पण मुलांना काही करू नका. आणि सिंधू आता तो चालू असलेला फोन तसाच सगुणाकडे देते आणि सगुणा तो फोन कट करत आता सोफ्यावर फेकून देते. तेव्हा राघवला आता सगळं समजलेलं असतं आणि राघवला आता संशय आलेला असतो, नक्कीच आपल्या घरामध्ये कोणी आल्याचे सत्य राघवपर्यंत पोहोचलेले असते. आणि आता इकडे सगुणाने सगळ्यांना बंदी बनवलेले असते आणि लगेचच सगुणा तिच्या माणसाला म्हणते की जा रे त्या आपल्या माणसाला घेऊन ये. तेव्हा तो माणूस म्हणतो की कोणती रूम? तर सगुणा म्हणते की सगळ्यात लास्टवाली रूम. आणि लगेच तो माणूस आता त्या गोरीलाला आता बोलावून आणावयास जातो आणि गोरीलाला घेऊन येतो आणि आता सगळ्यांना बंदी बनवलेलं असतं आणि तो गोरीला आता सगळ्यांसमोर येऊन खुर्चीवर बसतो. तेव्हा सिंधू त्याच्याकडे बघत म्हणते की कोण आहेस रे तू? तेव्हा गोरीलाच्या वेशातला तो गोरीलाचा वेश धारण करणारा माणूस त्याच्या डोक्यावरून गोरिलाचा तो टोप काढतो आणि त्या क्षणी तो दुसरा तिसरा कोणी नसून सदा असल्याचे तिसरे भयानक सत्य सिंधू आणि सगळ्यांसमोर आलेले असतात. सिंधूला आता मोठा धक्का बसलेला असतो. सदाला बघता सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि आता इकडे सिंधू ही मोठ्या अटकलीने आता बेडरूममध्ये जाते आणि राघवला कॉल करून म्हणते की राघव, तो सदा आलाय आणि पूर्ण तयारीनिशी आलाय आणि त्याने आपल्या घरामध्ये बॉम्ब ठेवले. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि सदा पुन्हा आपल्या घरी येऊन आता बदला घेण्यासाठी आल्याचे सत्य राघवला समजताच आता राघव सिंधू आणि सगळ्यांची कशी सदाच्या तावडीतून सुटका करणार आणि सिंधू आणि सगळ्यांना वाचवून राघव आता सदाला कसे पकडणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.